पांडवों ने डिमोनेटाइजेशन किया क्या? नोटबंदी की थी क्या? गलत जीएसटी लागू की थी क्या?
लक्षात घ्या, घरात साधा कामगार कामाला ठेवत असताना आपण त्याचा अनुभव विचारात घेतो आणि जर देशाचा प्रमुख जर निवडायचा असेल तर त्याचा अनुभवही देशाच्या भवितव्यासाठी तेवढाच महत्त्वाचा आहे. पहिलं पंतप्रधान ज्यावेळी नेमले गेले पंडित जवाहरलाल नेहरू, त्यावेळेला त्यांच्या स्वातंत्र्य चळवळीचा अनुभव आणि राज्यघटना निर्मितीमधले त्यांचं मोलाचं योगदान विचारात घेतलं गेलं. नेहरूजींच्या आणि शास्त्रीजींच्या मृत्यूनंतर, अकाली निधनानंतर काळजीवाहू पंतप्रधान ज्यावेळेला नेमण्याची वेळ आली त्यावेळेला गुलझारीलाल नंदा यांचा गृहमंत्रीपदाचा अनुभव आणि तत्पूर्वीचा केंद्रीय श्रम रोजगार मंत्र्याचा अनुभव. शास्त्रीजींना पंतप्रधानपदी नेमणूक करण्यात आली त्यावेळेला युपीच्या राज्य मंत्रिमंडळातला त्यांचा मंत्रिपदाचा अनुभव आणि काँग्रेसची एक दिली विचारात घेण्यात आली आणि त्याच्यानंतर जवळपास आजच्या पंतप्रधानांपर्यंतच्या चौधरी चरण सिंग, VP Singh, PV Narasimha Rao, HD Deve Gowda आणि सध्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधानपदी विराजमान होण्या अगोदर त्या त्या राज्यातली मुख्यमंत्रीपदं यशस्वी बघायला मिळतात. आणि एवढंच काय तर खुद्द इंदिरा गांधी, मोरारजी देसाई, अटल बिहारी वाजपेयी, इंदरकुमार गुजराल आणि डॉक्टर मनमोहन सिंग यासारख्या व्यक्तींनी पंतप्रधानपदी विराजमान होण्याच्या अगोदर केंद्रामध्ये महत्त्वाची मंत्रिपदं, वित्तमंत्री, परराष्ट्रमंत्री यासारखी महत्त्वाची पदं यशस्वीरित्या भूषवलेली आपल्याला आढळतात. मग आता देखील कोणाला मतदान करायचं यासाठी जो पंतप्रधान पदाचा दावेदार आहे त्याचा अनुभव विचारात का घेतला जाऊ नये?